नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, क्लासला स्टार्टिंग केल्यानंतर क्लासच्या रूममध्ये खूप केर होता, त्याची अगोदर स्वच्छता करून घेतलेली आहे. आणि इथे क्लासला सुरुवातीला बघा स्वच्छता केल्या की क्लासला जे येणारे विद्यार्थी आहेत ते आलेले आहेत. त्यानंतर लगेच आपल्या क्लासमध्ये आपली भवानीसुद्धा झालेली आहे, म्हणजे आपलं इन्कमही इथे सुरू झालेलं आहे. तर बघा इथे हे जे ब्लाऊज आहेत या ब्लाऊजचं मी इथे कटिंग करणार आहे. हे दोन ब्लाऊज आहेत, याचं अस्तरही आपल्यासोबत आहे आणि त्यानंतर आपल्यासोबत हे पॅटर्न आहे, ब्लाऊज पॅटर्न आहेत आणि त्यास हे आता मी कटिंग करून घेणार आहे. आज माझ्या ब्लाऊजचं मी इथे class to cutting stitching full daily routine दाखवणार आहे. इथे बघा विद्यार्थी जे आलेले आहेत आपले स्टुडंट ते इथे बसलेले आहेत. त्यांना कुठे कमी जास्त काय पडत असेल तर त्याची व्यवस्थित माहिती द्यायचं काम मी इथे करत आहे. स्वतःचं काम करत करत त्यांचंही काम इथे करून घेत आहे. बघा कमी पिसामध्ये किंवा अस्तरमध्ये मोठा साईजचं ब्लाऊज इथे मी कटिंग करून घेत आहे. पीस खूप मोठा असा इथे उरलेला आहे. बघा इथे या पद्धतीने त्यांना ठेवायला सांगितलेलं आहे. एक एक करून क्लासमध्ये आपले विद्यार्थी जे आहेत ते वाढलेले आहेत. बघा इथे आता इथे जे आहे मी या ठिकाणी जे पेपर पॅटर्न होते ते याच्यावरती ड्रॉ करून घेतलेले आहेत. बघा हा बाहीचा पॅटर्न आहे, साईड फ्रंट, क्रॉसपट्टी आणि बॅक या पद्धतीने सगळे भाग मी इथे ड्रॉ करून घेतलेले आहे. सगळ्या भागांचे एक एक करून मी तुम्हाला मेजरमेंट दाखवत आहे. तर बघा इथे उंची आहे ब्लाऊजची, गळा गळा बघा साडेआठचा आहे, उंची आहे चौदाची. त्यानंतर बघा इथे घडी म्हणजे क्रॉसपट्टीवर चेक केलं तरी चालतं, पावणे दहा इथेही चेक केलं तरीही चालतं. तर इथेही पाहू शकता तुम्ही पावणे दहाची घडी आहे. त्यानंतर इथे टक्स पॉईंट द्यायचे राहिलेले होते, ते व्यव फक्त मार्किंग केलेलं होतं, तर इथे व्यवस्थित करून सरळ अशा लाईन मी इथे टाकून घेणार आहे. बघा या पद्धतीने मी इथे लाईन टाकून घेत आहे. गळा आहे सहा इंचाचा. त्यानंतर बाहीची लांबी आहे बघा साडेदहाची शिवून आहे हवी आहे तर साडे अकराची मी इथे घेतलेली आहे. या पद्धतीने सगळं ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे. आता याचं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा हे दोन पीस आहेत एकमेकांवरती मांडलेले, अस्तर आहे, दोन्ही एकत्र कटिंग करून घ्यायचे आहेत. कटिंग करता करता मध्येच मध्येच आपल्या स्टुडंटचं काही काम येतं, त्यामुळं व्हिडिओ कमी जास्त बघायला मिळतो, पण रुटीनमध्ये असंच राहतं. काही एक काम धरा धरलं तर ते कधीही पूर्ण होत नाही. त्यामुळे मग इथे काय करायचं, थोडंसं आपल्या स्टुडंटचं काम पाहायचं आणि थोडं आपलं. तर बघा बाकीचं मी कट करून घेतलेलं आहे. इथे गळा खालच्या साईडवर नव्हता तर तो व्यवस्थित ड्रॉ करून घेतलेला.
बघा आता इथे दोन्ही पॅटर्न जे आहेत वेगवेगळे कलर करत आहे. कलर जे आहेत एकमेकांवरती लावून घेते, म्हणजे आपल्याला पीस कट करायला सोपं जातं. तर बघा बाही राहिलेली आहे, बाही ही या पद्धतीने मी वेगळी करून वेग बाजूला ठेवून घेत आहे. तर बघा इथे मी ठेवून घेतलेलं आहे. प्रत्येक आपले स्टुडंट आपलं आपलं काम करत आहेत. बघा इथे कामं सुरू आहेत त्यांची. इथे माझं अस्तर आणि पीस दोन्हीही कटिंग करून झालेलं आहे, म्हणजे दोन्हीही पॅटर्न मी इथे कट केलेले आहेत. आता बघा इथे जे आहे डिझायनर बाही बनवली आहे, त्याला अस्तर कसं जोडायचं ते समजावून सांगत आहे. बघा दोन अस्तर दोन साईडला व्यवस्थित ठेवायचे आहेत आणि त्यानंतर पलटी करायची, म्हणजे मग इथे उलटं सुलटं वगैरे होणार नाही, याची माहिती मी इथे दिलेली आहे. प्रत्येकाला त्यांचं काम समजावून सांगितलं म्हणजे काम व्यवस्थित होतं आणि बिनचूक असं काम होतं. आता बघा इथे माझं रुटीनमध्ये काम सुरू झालेलं आहे. दोन ते बा सॉरी बारा ते दोन असा क्लासचं रुटीन होतं. आता क्लास संपलेला आहे. अर्धा ते पाऊण तासमध्ये गॅप घेतला आणि त्यानंतर तीन पावणे तीनला मी इथे ब्लाऊज शिवायला बसलेली होती. तर हे बघा एक ब्लाऊज माझं पूर्ण झालेलं आहे. पहा इथे सेंटर काढायचं पाठीचं आणि त्यानंतर हा फ्रंटचा भाग सेंटरला मॅच करायचा आणि या पद्धतीने एक सरळ टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. दुसऱ्याही साईडला सेम त्याच पद्धतीने बाही जोडायची, सेंटर सेंटरला मॅच करायचं आणि सरळ एक टीप टाकून घ्यायची आहे. बघा काम किती प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये आहे तेही पाहून घ्या. किती वेळात किती ब्लाऊज शिवलेले आहेत, दिवसभरात माझे किती ब्लाऊज झाले तेही तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. तर बघा इथे साईडच्या टिपा ज्या आहेत त्या टाकून घेतलेल्या आहेत. आता इथे मशीनच्या पाट्याला माझा टेप आहे, तर इथेच मी मेजरमेंट घेत असते. टेप गळ्यात अडकवणं किंवा तो सारखा हातात घेणं याच्यामध्ये वेळ जातो, त्यामुळे मग मी इथेच टेपनी ॲडजस्ट करते. पाट्यावरती इथे जे टेप मार्किंग आहे टेपचे त्यावरूनच मेजरमेंट घ्यायचे आणि मार्किंग करून घ्यायची बघा या पद्धतीने. त्यानंतर आता बाहीचं मार्किंग करायचं आहे. बघा इथे बाहीचंही मार्किंग मी करून घेतलेलं आहे. त्यानंतर बगलेचं मार्किंग, बघा बगलेचंही मार्किंग इथे केलेलं आहे. एकाच कस्टमरचे जर जास्त ब्लाऊज असतील तर आपल्याला मार्किंगचे मेजरमेंट पाठ झालेले असतात आणि जरी नसतील तरी आपल्या नोटबुकमध्ये आपण चेक करायचे आणि त्या पद्धतीने इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी एक एक मेजरमेंट चेक करून मार्किंग करून घेतलेलं आहे. आता लगेचच आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर पहा इथे मी फिटिंग करून घेत आहे.
एक्स्ट्रा जरी फॅब्रिक उरलं तरीही चालतं, पण फॅब्रिक कमी पडू नये अशा पद्धतीने कटिंग करायचं. आणि साईडला बघा, आता मी जी पहिली टीप टाकलेली आहे त्या टीपच्या साईडला अजून तीन टीप टिपा टाकून घेणार आहे. ही दुसरी, तिसरी झालेली आहे. त्यानंतर चौथीही लगेच मी इथे टीप टाकून घेणार आहे आणि कट करणार आहे. त्यानंतर साईडला ओव्हरलॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे ब्लाऊजचं जे फिनिशिंग आहे ते एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये येणार आहे आपलं. तर बघा इथे या पद्धतीने घेतलेलं आहे आणि इथेही या पद्धतीने मी इथे घेत आहे. बघा कुठेही कमी किंवा जास्त असं हे ब्लाऊज झालेलं नाही आहे. काम करताना व्यवस्थित आणि सावकाश करणं गरजेचं आहे, तरच काम चांगलं होतं. फक्त अर्ध्या तासात ब्लाऊज शिवते, अर्ध्या तासात ब्लाऊज शिवते असं न करता एक तास लागू द्या, पण काम व्यवस्थित झालं पाहिजे. तर बघा इथे जे आहे आता फोर टक्सचा ब्लाऊज आहे, याचे चारही मार्किंग करायचे करून घेतलेले आहेत खडूने, पण खालच्या पिसावरती ते उमटले पाहिजे, त्यासाठी मी या, या पद्धतीचा जो ट्रेसर असतो त्यानं ट्रेस करून घेत आहे. बघा दोन्हीकडं उमटलेले आहेत, ते खडूने डार्क करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करताना प्रॉब्लेम येत नाही. तर बघा आता अस्तर बाजूला करायचं, पिसाचा एक भाग बाजूला करायचा आणि अस्तर आत ठेवून या पद्धतीने मी इथे हा भाग जोडून घेणार आहे. बघा हा दुसरा ब्लाऊज सुरू आहे माझा. मी आज दिवसभरात किती ब्लाऊज शिवले क्लासचं रुटीन तुम्हाला दाखवलेलं आहे. बारा वाजता सुरू होतो, दोन वाजता संपतो क्लास आपला आणि त्याच्यामध्ये आपले स्टुडंट आहेत त्यांच्याकडून काम करून घेणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांना कुठल्या गोष्टीत कमी जास्त पडलं तर ते समजावून सांगणं हे आपल्याला गर गरजेचं आहे. तर बघा इथे या पद्धतीने हे फॅब्रिक मी इथे जोडून घेतलेलं आहे. दुसऱ्याही पॅटर्न लगेचच जोडून घ्यायचा आणि याला टक्स द्यायचे आहेत. बघा दुसराही पॅटर्न लगेचच जोडून घेण्यासाठी मी तयार केलेला आहे. साईडला अगोदर मी इथे जोडून घेत आहे. बघा आपलं जे काम आहे त्या कामाला आपण आपलं देव समजून काम करणं फारच गरजेचं असतं. काम आपलं कितीही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला तरीही कुठेतरी चूक होते, तर ती चूक एकदा झाली तर दुसऱ्या वेळेस होऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. तर बघा इथे मी साईडचं फॅब्रिक कट न करता डायरेक्ट टक्स देते. मला असं सोपं जातं. फा साईडचं फॅब्रिक कट केलं तर काय होतं, जे एका लाईनमध्ये जे आपलं मार्किंग कटिंग केलेलं असतं ते मागे पुढे झाल्यासारखं फोर टक्समध्ये दिसतं. मग मी असं कटिंग केलं तर अजिबात ते कमी जास्त होत नाही. साईडचं फॅब्रिक कट करताना ते एकदम सरळ लाईनमध्ये येऊन जातं. तर बघा या पद्धतीने मी इथे फोर टक्सचं पॅटर्न कट करून फोर टक्स बनवलेला आहे. बघा आता हा आहे नंबर तीनचा ब्लाऊज.
तर बघा हा नंबर तीनचा ब्लाऊजही मी इथे लगेचच घेत आहे. आता हा ब्लाऊज पूर्णपणे तयार झाल्यात जमा आहे. फक्त याला आपल्याला गोटपट्टी टाकायची होती. इथे गोट टाकायचा नव्हता, तर गोटच्या जागेवरती आपल्याला इथे पट्टीचा वापर करायचा होता, कारण हा जो पिसा पिसाचा फॅब्रिक कमी पडला होता आणि मग अस्तरच्या फॅब्रिकमध्ये आपण पट्टी टाकणार होतो आणि अस्तरचा जो फॅब्रिक आहे एकदम क परफेक्ट असा मॅचिंग नाही आहे, थोडासा कलर चेंज आहे, मग याचा गोट देणं योग्य वाटत नाही आहे किंवा तो व्यवस्थित दिसत नाही, त्यासाठी मग मी इथे पट्टी टाकून घेतलेली आहे. बघा आता राहिले आपला या ब्लाऊजमध्ये बाही जोडायचं, तर याला मी लगेचच बाही जोडून याचीही फिटिंग करून घेणार आहे. बघा इथे मी लॉक करून घेतलं. आता लगेचच बाहीचा पॅटर्न तयार करणार आहे. बघा याचा गळा वगैरे तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित आलेला आहे. तर हे एक्स्ट्राचे दोरे वगैरे जे असतात ते कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्या फिनिशिंगमध्ये याचाही अडथळा येत नाही. तर बघा आता मी इथे बाही जोडून घेणार आहे. बाही जोडताना नेहमी सेंटरवरून जोडणं फारच गरजेचं असतं. सेंटरवरून जोडली म्हणजे बाहीचं सेंटर मागे पुढे होत नाही आणि ब्लाऊज उतरत नाही. ब्लाऊज उतरण्याचं हेही एक मेन कारण असू शकतं. बऱ्याच जणींना ब्लाऊज का उतरतो हे कळत नाही, पण मला ब्लाऊज उतरतो हेच माझ्याकडे माझ्या पॅटर्नमध्ये उतरतच नाही आहे. त्यामुळे त्याचं कारणही मी सांग सांगताना स्पष्ट सांगू शकत नाही की फक्त सेंटरवरून स्लीव जोडा तरीही उतरणार नाही, सेंटरचं शोल्डर व्यवस्थित जोडा तरीही उतरणार नाही, मागचा पुढचा भाग कमी जास्त आहे का ते चेक करून घ्या, जर ते व्यवस्थित असेल तर तरीही उतरणार नाही. अशा काही गोष्टींना व्यवस्थित लक्ष दिलं तर आपला ब्लाऊज अजिबात उतरत नाही. तर बघा हे जे ब्लाऊज होते दोन आपण अगोदर कट केले होते क्लासमध्ये, त्यावेळेसचे हे ब्लाऊज आहेत. तर आता वाजलेले आहेत पाच ते साडेपाच, हे दोन्हीही ब्लाऊज तयार झालेले आहेत. तर बघा याच्या स्लीव्ज आहेत साडेदहा इंचाच्या, गळा आहे साडेआठ इंचाचा. तर आतलं फिनिशिंग पाहू शकता, कुठेही ओपन पेज जिथे आहे तिथे प्रत्येक जागेवरती मी ओव्हरलॉक करून घेतलेला आहे आणि हा ब्लाऊज जो आहे तो पूर्ण एकदम फिनिशिंगसोबत रेडी झालेला आहे. आता हाही ब्लाऊज जो आहे तो एकदम फिनिशिंगसोबत रेडी करून घेतलेला आहे. हा जो ब्लाऊज आहे तुम्ही ओव्हरलॉकच्या मशीनने जर शिवला नाही ना तर हा खूप फसकतो. पण इथे कस्टमरला मी सांगितलं की कटोरी न शिवता तुम्ही फोरटक शिवा ब्लाऊज आणि ओव्हरलॉक केलं तर अजिबात फसकणार नाही. आता हा जो ब्लाऊज आहे पहिल्यांदा शिवलेला आपण तो कटोरीचा ब्लाऊज आहे. बघा सगळ्यात सुरुवातीला आपण शिवून घेतलेला होता तो हा ब्लाऊज आहे.
तर बघा हा गळा, गळ्याला गोट, पूर्ण फिनिशिंग, त्याचं पायपिंग एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट आलेलं आहे. आता हा जो ब्लाऊज आहे अगोदरच कट करून ठेवलेला होता, पण त्याचं साईडचं फॅब्रिक आणि अस्तर एकमेकांना जोडून साईडचं फॅब्रिक मी इथे कट करून घेतलेलं आहे. आणि हा जो आहे सकाळी थोडा वेळ मिळाला होता, याच्यामध्ये थोडंसं अगोदर मी अस्तर जोडून ठेवलेलं होतं, फक्त प्रिन्सचा भाग करून घेतलेला आहे आणि बाहीचा भाग इथे मी करून घेतलेला आहे. बॅक पार्ट तयार तयार करायचा राहिलेला आहे. वेळ मिळेल तसं ते हाही ब्लाऊज मी रेडी करून घेणार आहे. हा वेल्वेट ब्लाऊज आहे आणि साईड चेन लावायचा आहे. हा घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे म्हणून याला थोडासा मागे ठेवलेला आहे. व्यवस्थित करायचा आहे आपल्याला, त्यामुळे त्याला वेळ थोडा लागेल. तर बघा सकाळपासून मी किती ब्लाऊज शिवलेले आहेत. दोन ब्लाऊज अर्धे अर्धे झालेले आहेत आणि हे तीन ब्लाऊज.